नमस्कार मित्रांनो, ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का, या महिला नेत्यांचा शिंदे गटात प्रवेश. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाला मोठं अपयश आलं. त्यानंतर ठाकरे गटाने आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी मोठी रणनीती आखली. कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. एवढंच नाही तर ठाकरे गट महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याची शक्यता आहे. या संदर्भात खासदार संजय राऊत यांनी संकेत दिले होते. मात्र असं असताना ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. वर्सोवा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या तथा विधानसभा महिला संघटन आणि माजी नगरसेवक राजू पटेल यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. दरम्यान राजू पटेल यांनी विरसोवा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती. मात्र त्यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी नाकारण्यात आल्यामुळे त्या नाराज असल्याचे चर्चा होत्या. यानंतर आज त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे ऐन महापालिका तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. मी गेल्या चाळीस वर्षाने पक्षात काम केलं. या काळात पक्षाने मला न्याय देखील दिला. मात्र पक्षात असे काही कार्यकर्ते असतात की त्यांना आपल्यापासून अडचणी असतात. मात्र अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी आज मी शिंदेच्या शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागच्या काळात अनेक चांगली कामे केली आहेत, त्यामुळे त्यांच्या पक्षात काम करण्यासाठी मला संधी मिळेल. तसेच विरसोवा विधानसभेत आम्हाला विकासा कामासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मदत मिळेल, असं राजूल पटेल ह्या म्हणाल्या. मग यानंतर शिंदे गटात काय जबाबदारी मिळेल याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मी जेव्हा ठाकरे गटात होते तेव्हाही मी कोणत्या पदवी अपेक्षा केल्या नव्हत्या. मी माझ्या कामाच्या जोरावर त्या पक्षात उपनेत्या नगरसेविका होते. आता या पक्षातही माझ्यावर पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी मला मान्य आहे, असं राजूल पटेल यांनी स्पष्ट केलं. ठाकरे गटात नाराज का होता याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. माध्यमाच्या प्रतिक्रियेने राजूल पटेल यांना तुम्ही ठाकरे गटात नाराज होत्या का असं विचारलं असता त्या म्हणाल्या की मी गेल्या वेळी अपक्ष विधानसभेची निवडणुका लढवली होती, तेव्हा मला अपक्ष म्हणून बत्तीस हजार मते मिळाली होती. त्यामुळे मला एवढी अपेक्षा होती की जर मला पक्षाने संधी दिली असती तर मी पंचवीस हजार मतांनी निवडून आले असते. मात्र पक्षाच्या अंतर्गत कारणामुळे हे शक्य झालं नाही, असं राजूल पटेल ह्या म्हणाल्या. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.